आज आमच्याकडे आलेल्या माहितीच्या आधारे एक अत्यंत गंभीर प्रश्न आम्ही संपूर्ण पालघर समोर ठेवत आहोत. आदिवासी समाजाचे प्रतिनिधित्व करण्याचा दावा करणारे आमदार राजेंद्र गावित नेमके कुणाच्या बाजूने उभे आहेत? पेसा कायदा स्पष्ट सांगतो की आदिवासींच्या जमिनीवर, संस्कृतीवर आणि धार्मिक जीवनात बाहेरील धर्माचा अतिरेक, प्रलोभन किंवा हस्तक्षेप मान्य नाही. पण पालघर आणि नंदुरबार येथून आम्हाला मिळणाऱ्या तक्रारी याच्या उलट चित्र दाखवत. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील धुमती पाड्यातील नागरिकांचे म्हणणे आहे की त्यांच्या गावात रस्ते नाहीत, पाणी नाहीत, आरोग्य सुविधा नाहीत आणि समस्या ऐकायला कोणी नाही. निवडणुका आल्या की वचनांचा पाऊस, पण नंतर संपूर्ण पाडा अंधारात. अधिक धक्कादायक म्हणजे करंजी बुद्रुक गावितांच्या स्वतःच्या गावी ग्रामपंचायत कार्यालय मोडकळीस आलेले, फर्निचर नाही, व्यवस्था नाही, अधिकारी वेळेवर नाहीत आणि लोकांचं म्हणणं, विकास कागदावर, प्रत्यक्षात शून्य. याच दरम्यान पालघरमध्ये ख्रिश्चन मिशनरी केंद्राची वाढ, नवीन संस्थांची उभारणी आणि बाहेरील धर्माचा प्रभाव वाढत असल्याच्या तक्रारी सातत्याने पुढे येत आहेत. पेसा कायद्याने ज्या ठिकाणी आदिवासी संस्कृतीचे संरक्षण व्हायला हवे, तिथेच आदिवासींचा पाया हलत आहे आणि आमदार गावित शांत. आणि यापेक्षा मोठी आणि धक्कादायक माहिती म्हणजे 24/11/2025ला आमदार राजेंद्र गावित यांच्या मातोश्रींचे निधन झाले आणि त्यांच्या अंत्यसंस्काराची संपूर्ण प्रक्रिया आदिवासी परंपरेनुसार न करता ख्रिश्चन मिशनरी पद्धतीने पार पाडण्यात आली, अशी माहिती स्थानिकांकडून समोर आली आहे. हा प्रश्न अधिक गंभीर आहे, कारण आदिवासी संस्कृती, परंपरा आणि धार्मिक ओळख सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे, त्यांनीच आपल्या घरात आदिवासी परंपरेऐवजी मिशनरी पद्धत स्वीकारली तर आदिवासींच्या हक्कांचे संरक्षण कोण करणार? जनतेतून एकच आवाज घुमतो, गावित साहेब, तुम्ही आदिवासींच्या बाजूने की मिशनरींच्या बाजूने? पेसा कायदा तुडवला जातोय, पाडे अंधारात आहेत आणि बाहेरील धर्माचा प्रभाव वाढतोय. अशा परिस्थितीत जनतेने विश्वास कुणावर ठेवायचा? रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया 9ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर्वांना क्रांतिकारी जोहार.
क्रांतिकारी जोहार सगळ्यांना.
एक दुःखद घटना 24/11/2025 सोमवार रोजी पालघरचे विद्यमान आमदार राजेंद्र धेड्या गावित यांच्या मातोश्रींचं निधन झालं. या गावित कुटुंबियांच्या दुःखामध्ये उलगुलान ब्रिगेड ही सहभागी आहे. परंतु ज्या वेळेला या गावातून, नंदुरबारमधून आम्हाला काही फोन आले इकडले कार्यकर्त्यांचे आणि ते फोन असे आले की बाबा, तुम्ही पालघरमध्ये जे उठाव केलेला आहे ख्रिश्चन मिशनरीच्या विरुद्ध, हा जो उठाव केलेला आहे त्या उठावाचं खरं कारण, तुमच्याकडे ख्रिश्चन मिशनरीज वाढवण्याचं खरं कारण आहे आमदार राजेंद्र गावित. आणि आम्हाला ही गोष्ट खरी वाटली नाही आणि म्हणून त्यांनी आम्हाला निमंत्रण पत्रिका पाठवली. ही निमंत्रण पत्रिका आहे, हे मी जो व्हिडिओला जॉईन करणार आहे. परंतु तरीही मला ते माझ्यावर त्याच्यावर विश्वास बसला नाही, कारण की पालघर जिल्ह्यातील ज्या पालघर विधानसभामधून राजेंद्र धेड्या गावित हे निवडून येतात, ते आमदार झाले, खासदार झाले, राज्यमंत्री झाले, तो बहुसंख्य भाग हा आदिवासी आणि हिंदू धर्माचा असल्याने तेथे ख्रिश्चन मिशनरी कसे काय त्यांना निवडून देऊ शकतात मुठभर असलेले? परंतु आज ज्या पद्धतीने पालघर जिल्ह्यामध्ये ख्रिश्चन लोकांचे जे अनेक केंद्र जी दिवसेंदिवस उभारली जातात, त्याला खत पाणी कोण घालत असेल तर राजेंद्र गावित. आणि म्हणून आम्ही गावी आलो, इथे सगळ्या गावांना व्हिजिट दिली आणि त्यांच्या मातोश्रीला इथे त्यांचं दर्शन घ्यायला आले. पहा.
स्वर्गीय बेटकीबाई धेड्या गावित.
बेटकीबाई धेड्या गावित.
मृत्यू 24/11/25.
जय ख्रिस्त. मृत्यू 24/11/2025. आणि हे प्रत्यक्ष आम्ही या कबरवर आलो, त्यांच्या कबरीचं दर्शन घेतलं आणि आजूबाजूला जेव्हा पाहिलं, या आजूबाजूला पाहिल्यानंतर हे जेवढे कबरस्थान दिसतात हे गावित आणि वळवी, हे पहा पुढे, गावित आणि वळवी ह्या नावानेच आढळतात. आज राजेंद्र गावित हे विद्यमान आमदार हे आदिवासी अनुसूचित जमातीच्या राखीव सीट आहे म्हणून निवडून आलेले आहेत आणि म्हणून आमदार झालेले आहेत आणि ते स्वतःला ख्रिश्चन मानतात. त्यांच्या कुटुंबीय हे सर्व ख्रिश्चन आहेत आणि जर ते अशा प्रकारे ख्रिश्चन धर्म जर पाळत असेल तर आदिवासी राखीव सीटवर ते का निवडणूक लढतात? आणि त्यांना हे आदिवासी हा रूढी प्रथा जपणारा आहे, संस्कृती जपणारा हा आदिवासी समाज कसा निवडून देतोय? हिंदू लोक कसे निवडून देतात? या राजेंद्र गावित, या राजेंद्र धेड्या गावित या आमदाराला याच्या पुढे कुणीही राजकीय कधीही त्याला त्याचं समर्थन करू नये आणि याच्या पुढे तो कधी निवडून येऊ नये, हे मी पालघर जिल्ह्यातील सगळ्यांना आवाहन करेल की या राजेंद्र धेड्या गावित याने संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये जे ख्रिश्चन मिशनरीचे केंद्र वाढत चालले आहेत ह्याला खरा